एकशे पंधरा मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवणाऱ्या सतरा उमेदवारांच्या द्वितीय निवडणूक खर्च तपासणी खर्च निरीक्षक कॅस्ट्रो जयप्रकाश तसेच जलपत वसावे सहाय्यक खर्च निरीक्षक यांच्या उपस्थितीत दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी शासकीय विश्रामगृह मालेगाव येथील सभागृहात पार पडली. या सभागृहामध्ये दिनांक अकरा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत या सतरा उमेदवारांचा खर्च उमेदवाराप्रमाणे किती होता याची विगतवार माहिती मी आपल्याला देत आहे. त्या पद्धतीने उमेदवार नंबर एक अद्वय प्रशांत हिरे चौदा लाख अठरा हजार नऊशे चौवेचाळीस, दोन नंबर दादाजी दगडू भुसे बारा लाख पंधरा हजार तीनशे चोवीस, तीन नंबर राजेश मंगू मोरे चौदा हजार एकशे साठ, चार नंबर किरण नाना मगरे साठ हजार आठशे त्रेपन्न, पाच नंबर चंद्रकांत केशवराव ठाकूर आठ हजार चारशे चाळीस, सहा नंबर प्रवीण आनंदा ठोके एकोणचाळीस हजार सहाशे चोवीस, सात नंबर अब्दुल गफ्फार मोहम्मद इस्माईल सत्तावीस हजार आठशे बावीस, आठ नंबर उमर मोहम्मद नूर मोहम्मद पंधरा हजार आठशे पंचवीस, नऊ नंबर अंकुश रामचंद्र भुसारे पंधरा हजार पाचशे पंचावन्न, दहा नंबर कुणाल शिवाजी सूर्यवंशी अकरा हजार चारशे चाळीस, अकरा नंबर प्रमोद बंडू काका पुरुषोत्तम बच्चाव अकरा लाख छप्पन हजार पंच्याण्णव, बारा नंबर मोहम्मद इस्माईल जुम्मन बारा हजार, तेरा नंबर मोहम्मद सौद सुलतान अहमद ब्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव, चौदा नंबर यशवंत काळू खैरनार पंचवीस हजार सातशे पंचेचाळीस, पंधरा नंबर रऊफ खान कादिर खान बारा हजार तीनशे, सोळा नंबर राजाराम दिनकरराव देशमुख तीस हजार सातशे सत्याहत्तर, तर सतरा नंबर हर्षल रामचंद्र भुसारे सोळा हजार चारशे तेरा. अशा पद्धतीने प्रत्येक उमेदवाराने आपला खर्च एक्सपेंडिचर तिथे दाखवलेला आहे. या पद्धतीने हा खर्च मी आपल्यापुढे सादर केलेला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.